आणि ही जादू कशामुळे झाली हे सगळं आपण जाणून घेणार आहोत. हे पहा, हे सगळे फोटोज त्यांचेच आहेत पहा, बिफोर आणि आफ्टरमधले. क्या बात आहे. So nice ma'am, congratulations congratulation. Eighty nine to fifty five K जीवाला. Yes, travels. Yes madam, मी एक पहिला डिस्क्लेमर देणार आहे सगळ्यांसमोर. हा करुणा मॅमचा पर्सनल रिझल्ट आहे आणि यापेक्षा इतरांचा वेगळा असू शकतो, कमी असतो, जास्त असू शकतो. मॅडम, टोटल किती के जीचा फॅट लॉस केलेला आहे आपण?
Sir, total thirty six.
Total thirty six K जीचा फॅट लॉस आहे तर आपला.
Yes sir.
Yes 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 once again great congratulations. आणि खूप छान कमेंट्स येत आहेत आपल्याला, चॅटबॉक्स तर फुल होतो आहे मॅडम. काकूबाईपासून तो हा प्रवास आहे आणि आपण अगदी संतूर मम्मीपर्यंतचा हा प्रवास सुरू केलेला आहे. मॅडम, या जर्नीमध्ये आल्यानंतर आपली जी लाईफस्टाईल चेंज झालेली आहे.